एकाच दिवशी जन्म झालेल्या आत्ते मामे भावंडांचा एकाच दिवशी मृत्यू झाल्याची हृदय पिळवून टाकणारी घटना सोमवारी सायंकाळी नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यात निमगाव येथे घडली. स्वस्तिक सचिन राठोड वय वर्ष 2 आणि श्रावणी विठ्ठल चव्हाण वय वर्ष 2 अशी मृतांची नावे आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की, नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील निमगाव येथे राठोड कुटुंबीय वास्तव्यास आहेत. त्यांच्या घरापासून 20 फूट अंतरावर कॅनॉल आहे. कॅनॉलमध्ये गुडघाभर पाणी जमा झाले होतं. सोमवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास स्वस्तिक राठोड आणि भाग्यश्री चव्हाण हे दोघे चिमुकले घराबाहेर खेळत होते, तर कुटुंबातील इतर सदस्य घरातील कामांमध्ये व्यस्त होते. खेळता खेळता दोन्ही चिमुकले कॅनॉलजवळ गेले आणि खड्ड्यात पडले. दोन्ही मुले बराच वेळ दिसत नसल्याने नातेवाईकांनी धकाधूक वाढली. शोधाशोध केल्यानंतर नातेवाईकांना दोघांचे मृतदेह पाणी असलेल्या कॅनॉलच्या खड्ड्यात आढळून आले. चिमुकल्यांचे मृतदेह पाहताच दोनही कुटुंबातील सदस्यांनी डाव फोडला. दोघेही बहीण भावाची मुलं होती. दुर्दैवी गोष्ट म्हणजे दोघांचाही जन्म एकाच दिवशी झाला होता. तर आता मृत्यूनेही त्यांना एकाच दिवशी एकाच घटनेत एकत्र गाठल्याच्या घटनेने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांचे अश्रू आवरेनासे झाले आहेत.